बार्टीच्या धर्तीवर अण्णाभाऊ साठे संशोधन प्रशिक्षण संस्थेची निर्मिती केली आणि प्रत्येक वर्षी एकशे पाच कोटी रुपयाची तरतूद केली. ते सर्व पोकळ आहे. पुणे संगमवाडीच्या स्मारकासाठी एकशे एक कोटी रुपये नुसते मंजूर होऊन पडलेले आहेत. वाटेगाव येथील स्मारकासाठीचे पंचवीस कोटी रुपये वितरित करून भूसंपादनासाठी तरतूद केलेली आहे, ती अर्धवटच राहिलेली आहे. क्रांतीवीर साळवे आयो आयोगाच्या अडुसष्ट शिफारसींपैकी साठे विकास महामंडळाकडील एकोणऐंशी शिफारसींची अंमलबजावणी करण्यासाठी प्रत्येक वर्षी पाचशे कोटी रुपयाची तरतूद पण फक्त कागदावर आहे. रमाई घरकुल योजनेअंतर्गत स्वतंत्र घरकुल समाजाला देण्याचा निर्णय झाला, पण लाभार्थी शून्य. देश पातळीवर अनुसूचित जातीचा अभ्यास करण्यासाठी पंतप्रधानांनी उच्च पदाधिका अधिकाऱ्यांची समिती नेमलेली आहे. तीच महाराष्ट्रात समिती नेमली. त्या समितीनं आजपर्यंत कसला अभ्यास केला, काय अभ्यास केला, कोणते निर्णय घेतले? अनुसूचित जातीमध्ये प्रवर्गाप्रमाणे आरक्षण देण्यासाठी समाज गेली तीस वर्षापासून पाठपुरावा करतोय. बारा राज्यांनी शिफारशीचा प्रस्ताव केंद्राकडे पाठवलेला आहे, पण आमचे महाराष्ट्र राज्य एकमेकांच्या पक्षाचे तुकडे करून फक्त स्वतःला सत्तेत कसं बसवता येईल यातच व्यस्त आहे. असे राज्यात अनेक प्रश्न आहेत ज्याचा आढावा बहुजन रयत परिषद या विभागीय दौऱ्यात घेणार आहे आणि शासन दरबारी पाठपुरावा करणार आहे.
आगामी
सध्या राज्यात सत्तेची खुर्ची मिळवण्यासाठी राजकीय पक्षांचा जो काही आटापिटा चाललाय त्यामुळे सर्वसामान्य जनता संभ्रमात आहे.
आगामी विधानसभा निवडणूक आहे तर आपले.
एस सीसाठी आरक्षित आहेत. बारा बलुतेदारांपैकी एकोणतीस मतदारसंघाचं विभाजन कोणता पक्ष कसं करणार आहे हे आम्ही विचारणार आहोत. त्याचा पदाधिकारी म्हणून आम्ही कुणाकडे मागणी केलेली नाहीये किंवा आमचा जवळचा कार्यकर्ता आहे म्हणून आम्ही मागणी करत नाहीये. समाजातला बारा बलुतेदार म्हणजे अनुसूचित जातीमध्ये जेवढ्या जाती येतात त्यापैकी जेवढे जेवढे कोणी उमेदवार होण्यालायक आता असतील, त्यांचं काम तिथं असेल, त्यांची इच्छा असेल, इच्छुक उमेदवार असेल, अशा एक प्रत्येक विभागातून आम्ही दोन तीन दोन तीन उमेदवारांची यादी, एकोणतीस उमेदवार जे आहे आमच्या संघटनेला एकोणतीस उमेदवार बारा बलुतेदारांमध्ये कसे विभागणी करणार आहेत आणि त्या एकोणतीस जागा कसे देणार आहेत हा जाब आम्ही सरकारला विचारणार आहोत.
मॅडम, आपण म्हणलात एकोणतीस उमेदवारांची यादी पण आपल्याकडे आहे. लातूरमधले असे काही आहेत का म्हणजे?